सन्माननीय रवींद्र आष्टनकर सर, शाळेतील या शाळेच्या प्रिन्सिपल सन्माननीय आष्टनकर मॅडम, सर्व या कार्यक्रमात उपस्थित असलेले पालकगण, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या सर्व लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, आज खरं तर तुमच्या मेहनतीचा, अभ्यासाचा, जिद्दीचा उत्सव साजरा करणारा दिवस आहे. अर्थातच तुमचा निकाल आज जाहीर होतो आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना इथे यश संपादन झालेलं आहे, त्या सर्वांचं अभिनंदनच करावं लागेल. परंतु ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळाले नाही त्यांनी खचून न जाता समोर आपल्याजवळ संधी उपलब्ध आहे आणि त्या संधीचं सोनं कसं करता येईल याकडे लक्ष द्यायचं आहे. खरं तर खरा यशस्वी व्यक्ती कोण असतो? जो येणाऱ्या अपयशाला न डगमगता आपली वाटचाल सुरू ठेवतो आणि यशाच्या वाटेने तो धावत राहतो, जिद्दीने पेटत असतो, त्याला खरा यशस्वी व्यक्ती म्हणतो. खरं तर संचालनकर्त्यांनी सूचना दिल्या की आश्रमबद्दल काही सांगा. पालकगणांना मी विनंती करतो की मी आश्रमबद्दल काहीच बोलणार नाही आज. तुम्हाला जर काही माहिती मिळवायची असेल तर इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुकवर Saath Foundation नावाने ती माहिती उपलब्ध आहे. SAATH Saath Foundation. एक वृद्धाश्रम सारखी संकल्पना मी चालवत आहे, परंतु कुठेच मला त्यातून आनंद मिळत नाही. सर, पालकगणांनो, मी इथे एक झपाटलेलं दाम्पत्य बघतोय ज्यांच्या पायात आताही चप्पल नाही. खरं तर मी 8:45ला या शाळेमध्ये आलो. मी 15 मिनिट अगोदर आलो आणि त्या 15 मिनिटा अगोदर येण्याचा फायदा हा झाला की एक शाळा व्यवस्थापन, एक शालेय सिस्टीम कशी चालते हे बघायला मिळाले. खरं तर एक मुख्याध्यापिकेच्या नात्याने चेअरवर बसून तुम्हाला ऑर्डर देता आले असते, परंतु एक मुख्याध्यापिका म्हणून कोणताही मान सन्मान न मिळवता ती महिला, ती तुमची टीचर एक साधारण शिक्षिकेप्रमाणे इथे काम करताना मला दिसते.
या सर्व व्यवस्थेमध्ये ज्या व्यक्तीची शाळा आहे, ज्या मॅनेजमेंटचा तो संस्थापक जो व्यक्ती आहे, तो व्यक्ती या कार्यक्रमाची लास्ट मिनिट पर्यंत तयारी करत होता. हातामध्ये कैची होती आणि कार्यक्रमाची तयारी करत होता. तो व्यक्तीला माझा सलाम आहे. तुमच्या टेबलवर मॅडम फी स्ट्रक्चर होतं आणि मी ते आवर्जून बघितलं. खरंच एका पालक सदस्यांनी सांगितलं की तुमच्याकडून लाख 2 लाख रुपयाची अपेक्षा नाही करत, तुमच्याकडून तीच फीज घेण्यात येत आहे जे फक्त त्या विद्यार्थ्यांना खर्च येतोय. या दाम्पत्याचा कुठेही कमाई करण्याचा विषय नाही. एक 15 दिवसा अगोदर आष्टनकर दाम्पत्य आणि त्यांची मुलगी वाढदिवस साजरा करण्याकरिता आश्रममध्ये आले होते. त्यांची सर्व मी सुरुवातीपासूनची जी कहाणी ऐकली, एक सर्वसाधारण फॅमिलीमधून येणारे व्यक्तिमत्व, उच्च शिक्षित दाम्पत्य, जे स्वतःचा विचार न करता स्वतःचं ॲसेट एका शालेय शिक्षण प्रणालीमध्ये गुंतवून विद्यार्थ्यांना कसं घडवता येईल, विद्यार्थ्यांना कसं सुशिक्षित बनवता येईल, त्यांच्यात संस्कार कसे रुजवता येतील याकडे लक्ष देत आहे. आणि खरंच यापेक्षाही एक वेगळी आगळी गोष्ट मला इथे पाहायला मिळाली की कोणताही शिक्षक आपल्या पाल्याला आपल्या शाळेत प्रवेश देत नाही. तो आपल्या शाळेपेक्षा उच्च शिक्षित, उच्च ग्रेड असणाऱ्या शाळेमध्ये आपल्या पाल्याला ऍडमिशन देतो. परंतु तुमच्या मुलीला तुम्ही स्वतःच्या शाळेमध्ये ऍडमिशन दिलं, त्यामुळे तुमचं पुन्हा मी माझ्या शब्दांनी कौतुक करतो. खरं तर टाकता आलं असतं दुसऱ्या शाळेमध्ये, चांगल्या शाळेमध्ये प्रवेश देता आला असता, परंतु यामधून एक कळते की आपल्या पाल्याप्रमाणे दुसऱ्याच्याही पाल्याला कसं घडवता येईल हा प्रामाणिक प्रयत्न तुम्ही करता. त्यामुळे एकच दिलाय, किती वेळा जिंकाल हा प्रश्न इथे पडतोय. विद्यार्थी मित्रांनो, माझं वय 28 वर्ष आहे, परंतु मी एक वयस्कर, माझ्या आजी आजोबांच्या वयाच्या असणाऱ्या वृद्धांसोबत मी माझा दिवस चालू करतो आणि त्यांच्यासोबत माझा दिवस संपवितो. कोणाचं वय 91 वर्ष आहे, कोणाचं 85 वर्ष आहे.
खरं तर इंजिनियर आहोत, चांगल्या सिस्टीममध्ये वावरता आलं असतं, परंतु या समाजामध्ये आपला जन्म झाला तर या समाजाला सुद्धा काहीतरी देणं आहे आणि या भावनेतून स्वतःची वाटचाल सुरू केली. एक मी क्लिप बघितली सोशल मीडियावर जॅकी श्रॉफची. जॅकी श्रॉफ हा असा व्यक्ती आहे जो संवेदनशील अभिनेता म्हणून आपण त्याच्याकडे बघतो. त्या जॅकी श्रॉफचा एक व्हिडिओ आला. त्या व्हिडिओमध्ये जो जॅकी श्रॉफ असा म्हणतो की आमची 10 बाय 10ची खोली होती, ज्यामध्ये आमचे आई वडील आमच्या चार भावंडांना सुरळीतपणे शिक्षण देत होते, सांभाळत होते, मोठं करत होते. म्हणजे एखाद्या भावाला उचकी जरी लागली तरी आमच्यातला एक भाऊ उठून त्याला पाणी देत होते. आज मोठे झालो, श्रीमंत झालो, चार भावंडाच्या चार मजल्याच्या इमारती तयार झाल्या, सर्वांच्या बेडरूम वेगवेगळ्या झाल्या. आमच्या आईची सुद्धा दुर्भाग्याने बेडरूम वेगळी झाली. एक दिवस काय झालं, आमच्या आईला छातीत दुखायला लागलं, तिला हार्ट अटॅक आला आणि तिचा मृत्यू झाला. त्यानंतर जॅकी श्रॉफला काय वाटते, जर ती 10 बाय 10ची रूम राहिली असती तर कदाचित आमच्या आईला छातीत दुखलेलं आम्हाला कळालेलं असतं आणि तिला त्वरित आम्ही दवाखान्यात नेऊन तिचे प्राण वाचवता आले असते. म्हणून मला सांगायचं हेच आहे की एका 10 बाय 10च्या किंवा एका हॉलमध्ये आपण चार व्यक्ती बसतो, परंतु संवाद संपलेला आहे. मुलगा वडिलांसोबत बोलत नाही, मुलगी आईसोबत बोलत नाही, ते मोबाईलमध्ये काहीतरी वेगळंच करत राहते. खरं तर तुम्ही शाळेत तुमच्या पाल्याला पाठवता तर शाळेच्या भरोश्यावर राहणं हे योग्य नाहीच. जेवढं शिक्षकाचं कर्तव्य तुमच्या पाल्याला घडवण्याचं आहे, तितकंच कर्तव्य तुमचं सुद्धा आहे. कारण की तुमचा पाल्य फक्त 5.5-6 तास त्या शाळेत राहतोय, उर्वरित 18 तास तो तुमच्या घरी राहतो. संस्कार शिक्षकांनीच घडवायचा नसतो, संस्कार आई वडिलांनी सुद्धा पाल्यामध्ये रुजवायला हवे. आणि त्यामुळे मी जाता जाता एकच सांगेल की 18 वर्ष झाल्यानंतर मुलाला घडवता येत नाही, त्याला लहानपणापासूनच घडवावं लागते. त्यामुळे आई वडिलांना सुद्धा मुलांसोबत कसं बोलायचं, त्यांच्यासमोर कसं वागायचं हे सुद्धा स्वतःला अनुकरण करायचं आहे. तुम्ही त्यांचे पंख बना. आज बऱ्याच विद्यार्थ्यांना अपयश आलं असेल तरी त्यांना एक धैर्य द्या, त्यांना हिंमत द्या. हा त्यांच्या भविष्यातील फक्त एक टप्पा आहे. हा निकाल त्यांचं भविष्य ठरवू शकत नाही असं म्हणणार नाही. हा निकाल त्यांच्या बुद्धीचा मापदंड ठरवू शकत नाही, परंतु त्यांच्या भविष्याला चालना नक्कीच देऊ शकते, यात तीळ मात्र शंका नाही. मला बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल आपलं धन्यवाद. आणि आपल्या शाळेचे कौतुक करावे तितके कमी आहे, कारण तुम्ही शिक्षणासोबतच संस्कार, सामाजिक दायित्व सुद्धा त्यांच्यामध्ये रुजवता, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्याच्या घरी गेलेला पाहुणा कधीच उपाशी येणार नाही.